एफ एम एकशे एक अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण जाणून घेऊयात बिग डेटाविषयी. मित्र हो, मायनॉरिटी नावाचा सिनेमा आपण पाहिला असेल. त्यामध्ये एक पोलीस अधिकारी एका गृहस्थाला अटक करताना म्हणतात, आम्ही तुला अटक करत आहोत कारण तू आज एक खून करणार होतास. पोलिसांना हे कसं कळलं म्हणून त्या गृहस्थाला आश्चर्य वाटतं. तरी पोलिसांना ते पूर्वानुमानी म्हणजेच प्रेडिक्टिव्ह माहितीच्या आधारे समजलेले असते. सध्या अमेरिकेत पुढील बारा तासांत कुठे कोणता गुन्हा घडू शकतो याचा पूर्वानुमान घेता गुन्हा घडण्याअगोदरच अमेरिकेतील पोलीस गुन्हेगारांना ताब्यात घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. इंग्लंडमधील व्यापारी आणि शास्त्रज्ञांना गणिताच्या आधारे अब्जावधी रुपये कमावण्याचे गुपित उलगडल्याचा दावा ते करतात. दक्षिण आफ्रिकेत एक खगोलशास्त्रज्ञ संपूर्ण ब्रह्मांड सूचीबद्ध करण्यात व्यग्र आहे. हे सर्व घटनाक्रम एका समांतर धाग्याने जोडले गेलेले आहेत आणि तो धागा म्हणजे Big Data. Big Data म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने अतिशय वेगाने होणाऱ्या माहिती आदानप्रदानातून मोठ्या प्रमाणात तयार होणारा डिजिटल डेटा. दर दिवसाला आपण जगभरात दोन पूर्णांक पाच क्विंटिलियन डेटाची निर्मिती करत असतो. सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे आज मितीला संपूर्ण जगभरात असलेला नव्वद टक्के डेटा हा मागील फक्त दोन वर्षात तयार झालेला आहे. अब्जावधी phones, sensors, social media posts, संकेतस्थळे, डिजिटल चित्रे, चलचित्रे, दृकश्राव्य माध्यमे, ईमेल, जी पी एस आणि इंटरनेट ऑफ थिंग्स आणि इतर उपकरणं यामार्फत बिग डेटाची निर्मिती होत असते. याच बिग डेटामुळे कंपन्या कशा चालतात, आपण खरेदी कशी करतो, हवामान अंदाज कसे नोंदवले जातात किंवा संशोधन कसे केले जाते या सर्वांवरच परिणाम होणार आहे. असंख्य तंत्रज्ञ आणि प्रचंड वेगाने काम करणारी शक्तिशाली संगणक प्रणाली यांच्या मदतीने बिग डेटाचे पृथक्करण केले जात असून त्या आधारे अचूक अनुमान बांधले जात आहेत. गुगलवर शोधल्या जाणाऱ्या सर्च टर्म्सचा अभ्यास करून तुम्हाला जाहिराती दाखवल्या जातात. फेसबुकवर पाठवलेल्या पोस्ट आणि लाईक्सचा अभ्यास करून उत्पादने दाखवली जातात. ॲमेझॉनवर तुमची वाचनाची आवड लक्षात घेऊन तुम्हाला पुस्तके सुचवली जातात. ॲमेझॉन ईबेवर तुम्ही नवीन काय वस्तू विकत घेतात ते दर्शवले जातात. प्रशासन स्तरावर बिग डेटाचा उत्तम वापर करणारे एक चांगले उदाहरण म्हणजे साऊथ कोरियातील सोंगडो हे शहर. त्यांनी इंटरनेट ऑफ थिंग्स आणि बिग डेटाचा एकत्रित वापर करून शहरातील प्रदूषण, वाहतूक, पाणी पुरवठा, ऊर्जा, कचरा, पार्किंग विषयक समस्या प्रभावीपणे सोडवल्या आहेत. नाशिकसारख्या शहरात देखील कुंभमेळा दरम्यान प्रशासनाने बिग डेटाचा प्रभावी वापर करत चेंगराचेंगरीसारख्या गर्दीच्या समस्यांना पूर्णपणे आळा घातला. तसेच लाखो भाविकांच्या अन्न, पाणी, सुरक्षा आणि वाहतुकीची योग्य ती काळजी घेतली. अमेरिकेतील एल ई डी लाईट्स डेटाचा उत्तम वापर करणारे लॉस एंजलिस, पर्यटकांच्या गर्दी नियंत्रणासाठी बिग डेटा आधारे विशिष्ट आकाराचे शांघायमधील नॅचरल हिस्ट्री म्युझियम, तसेच सौदी अरेबियातील हज यात्रेदरम्यान गर्दी नियंत्रणासाठी मक्का शहर ही बिग डेटाचा पुरेपूर लाभ घेणारी काही उदाहरणं.